तर फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? तर आम्ही उद्या चाललोय आमच्या मॅडमांचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी. तर असं वाटतं दोन हजार सात दोन हजार आठची बॅच काहीतरी होती आमची. तर अं, त्यात मस्त मॅडमांसाठी गिफ्ट ठेवला आहे. तो आम्ही पहिल्यांदा घरीच फोडणार आहेत, कारण ते पॅकिंग बघा ना किती भंगार केले नाही. तर पॅकिंग करण्यासाठी आपल्या रिलायन्स मॉलमधनं आम्ही मस्त
बर्बन फॅब बर्बन.
बर्बनचा बॉक्स घेऊन आलोय ना. ते सजावटीसाठी थोडीशी कागद
कागदपत्रे.
आम्ही महसूलमध्ये कागदपत्र हे शब्द असा.
तारपत्री, तारपत्री नाही, सॉरी. मोठा नको, एकच बॉक्स ठेवा.
योच एक ठेवू, योच ठेवू.
ती ते ऐक ना, मी काय सांगतो, अ, साईडला साईडला ऐक ते घरी.
ए,
ए.
कानपटीन धरून.
ओपन करताना.
ऐक ना, मी काय सांगतो.
हा, मस्त open.
हा, मग तेच
तू थांब, तू थांब. एकच ठेवू बॉक्स आपण.
चल मग ठीक आहे, चल आपण अनबॉक्सिंग करूया आता गिफ्टची आधीच. त्यानंतर मग आपल्याला काय मॅडमची रिएक्शन असतं.
अरे व्यवस्थित होता कागद, जरा ठेवायचा ना.
बाला बाला.
ए बाबा, अरे किंगफिशर मॅडम ना, मॅडम ना किंगफिशर चालवले बा, मॅडम ना. काकी काय बघ, पोरा किती या झाल्यात. किंगफिशर मॅडम ना डायरेक्ट.
पुष्पा नाही गेला. पुष्पा असा आवाज दिला तर लगेच हा तिथं ठेवलाय ना. अशी पालवंदर किती पालवंदर किती प्रेमात किती प्रेमात आवाज दिला पुष्पा.
ऐ.
हिरो- वेळ नाही झाला.
ते तू विचार कर, म्हणजे मला शेतावर जायलाच नको. माणसाने पेरला म्हणजे एक वेळ जरी बघून आला तरी बरं वाटायचं त्याला. मी काय म्हणजे डबा झाला.
काय टाकलाय रे?
अरे
बा तो बॉक्स किती?
तुटावं नाही म्हणून. तुटावं नाही म्हणून.
ह्यो दोन बॉक्स.
तिने दिली आहे का तिला द्या?
बघू दे.
द्यायचं आहे आमच्याकडनं आहे बघ.
मस्त आहे.
त्यांच्या मॅडम.
मी हातात नाही घेतला.
उद्या बड्डे ना. तुटला ना पैसे तुझ्याकडून.
हे व्यवस्थित ठेवा रेटिंग वर असतो त्या.
अमन, तू किती साली पहिलीला गेला?
हा, किती साली गेला रे?
नाही नाही पक्षी बसाचं पण आता काय दाना खाली गेलेला
अमन.
पहिलीला दोन वर्ष गेले.
अरे अरे किती साल पहिलीला कोणत्या साली गेला तू?
बोलले शुक्रवारी सुट्टी आहे ना.
असं ठेवू ना असा मोर मोराची अंडी ठेवल्या जशी काय अशी खाली ते
शुक्रवारी.
दोन हजार सात.
बघ बोललं तुला दोन हजार आठ ला आपली बॅच.
दोन हजार आठची बॅच आहे आमची.
हा, तुझी सातची बरोबर ना?
त्या पण माहित
अरे मीच अंदाज लावला.
दुपारी पाणी नाही का पडला?
आणि इथं मस्त रॅपिंग करायला मदत करायला चार चार जण आहेत तिथं.
Shahapur ला किती पाणी? गिरीश, तुला पाणी पडलं ना?
हा.
Shahapur ला पाणी पडलं का?
जाम.
जाम पाणी पडलं.
ती थोडीशी ती
हो, Shahapur ला पाडलं.
अरे वाढ इकडं बघा, काल काल मी ना हे बघ.
हा.
पोरं बोलली असती काय वाईट झाला असता.
हा. हा.
पोरं बोलली असती काय वाईट झाला असता.
हा.
पोरं ऐका.
आम्ही
ऐका. अ, बंगल्याच्या त्या बंगले फुलाच्या
बंगल्या बंगल्याच्या का फुलाच्या नक्की?
ए, फुलाच्या.
नका बरं स्नॅप टाक बरं सांगू.
स्नॅप व्हिडिओ टाकतो डायरेक्ट ब्लॉग मध्ये. भूषण
पडेल काय रे?
नाही पलणार. ही जोडी नाही माहित मला, मला कासव सस्याची जोडी माहित आहे फक्त. खरं रोशन?
स्वतः गिरीश नाव टाकतो आता, त्याच्यात काही खोटच नाही. काय काय टाकताय? ए नीट टाक ना बाबा, दाखव दाखव. हम्म.
पहिल्यांदा आपण ब्लॅक टाकतो. फ्रेंड्स, आम्ही आता नाईन्टी डिग्री मधून केक घेतलाय आणि आता डायरेक्ट मॅडमच्या घरी जाणार आहेत. तू माझ्या वाटलं तर ओके, आता मॅडमच्या घरी आला. अरे मारतो कोणाला तू? मावशीच्या लग्नाला नक्की या का?
मावशी नाही
माहित नाही का मॅडम तुम्हाला? इकडे या ना, पत्रिका घेऊन आलो आम्ही.
सांगितलं नाही.
मी ना, तुम्ही असं करता.
मॅडम लवकर या.
ए मामा मी आहे. मामा मी.
मस्त आहे का? जा आता घरी जा.
गिरीशला पण टॉप मस्त आहे रे.
मस्त. हा लायन, लायन सारखी.
अशी एक पोज दे, अशी दे,
आवाज येत नाही. हा आता कसा सूट होतोस बाचा.
अशी. तू लॉक घेतो का फोटो घेतो?
बघ माझा फोटो पण नाही काढत कोण. बघ माझा फोटो पण नाही कोण काढत. ना सगळ्या बसून एकत्रच घ्या ना.
हा
म्हणून सांगते.
हा.
काळी होतो मी.
जाऊ दे, चांगला दिसतो तुला.
नाही,
बस तिथं बस, मी काढतो फोटो. बसून काढ.
बघितलं, याला बोलतात पद्धत, समजला का?
पाय पाय
याला बोलतात पद्धत. शो साठी नसतंय ठेवायचा.
हो. हम्म?
आता कॉपी नका करू.
कोणाकडे बघू मी?
त्याच्याकडे बघा, हे फोटो काढायचे.
राहायला जायचं ना तिकडे भूषण.
बोल ना यार, असं कसं काय रे तू?
मला खावंच पाहिजे.
क्लोज मध्ये घे ना, असं काढ टिकला ना लागला असं धर.
आशीर्वाद दिला तुला. हा? काय रोशन? हा?
पाय घ्या ना इकडे मॅडम.
ऐकलंच नाही मॅडम.
काय सांगितलं मी?
चांगले व्हा, यशस्वी व्हा, जे काय कराल ते चांगलं करा, नीट करा, हंड्रेड पर्सेंट.
तुमचा आशीर्वाद आहे ना आता. फ्रीजात जा.
याला तर जाम मारावंसं वाट याला जाम मारावंसं वाटायचं मला लहानपणी, पण त्याने
टिकला बिकला नाही मी लावला कधीच. वर गेला का? नाही मी टिकला वगैरे नाही लावला.
माझं दाखव ना, माझा कसं काढलंय.
मारायचा चान्सच नाही ना जास्त दिला ना रे.
हा, एक काढून आणला एक भूषण झाला.
मी मी सकाळी लाच लाच घेऊन यायचो, आज मारला नाही पाहिजे.
बस खाली बस, खाली बस. ए खाली बस,
फुल का?
गुलाबाचं फुल.
खाली बस, तिथे बस.
तू दिसत नाही काय करतो.
आज पण आणायचं ना.
एक एक आहे पोरीसारखं वाटतंय.
असं असतं का पोरीसारखं आणि मुलासारखं?
हम पहिला बोला.
Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday dear madam. Happy birthday to you.
Thank you very much.
गाणं बोला. बार बार दिल ये आए, बार बार
नको मला हजार.
बापरे, भंगार आवाज येतोय तुझा का?
दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी
इकडे.
काय झालं रे?
Happy birthday to you.
काय
घ्या आता काढा, घ्या. नाही आवडत मला.
फोटो नाही चार ना, आता उठ तिथून.
घ्या ना.
एवढं बघ तुला झालं.
फोटोसाठी बसले का?
खा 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 ना.
हा घे, हातात घे,
चालेल मॅडम.
सांगते.
हातात घे, हातात घे.
हातात घे ना, घरी जा.
पूर्ण हाताने खायचंय का?
सॉफ्ट झाले ना ते.
मला माहिती आहे साक्षीचा प्लॅन.
देवा, कसला पोरगा या.
गाला बिलाला लावायचा नाही माझ्या.
ए दे ना पटापट प्रज्ञा.
फोटो दाखव पहिला.
हे दे मला केक, ते नको देऊस.
चॉकलेट.
चॉकलेट जास्त. हम्म. डिश मध्ये दे त्याला केक.
हे काय हळकट म्हणतो.
छान लागतो.
आम्ही कसा घेतला माहिती आहे का? कमी पण जा- सगळ्यात म्हणजे असा आवडला पाहिजे.
धर रे बघ.
जास्त घेऊन फायदा नाही.
ए व्हिडिओ चालू कर.
चालूच आहे.
हेला हा.
चालेल साक्षी.
हे भाई नको मला हे दे.
खाऊ नका, खाऊ नका.
नुसतं फुल असं पकड.
फुलासाठी फुल असा
हा, फुलासाठी फुल.
घ्या ना एक बाईट त्याची.
एक घ्या.
फोटो नाही काढायला घेतला, व्हिडिओ आहे. झाला ना.
हॅलो.
ए जा अं, रोशन जा, गिफ्ट घ्या.
मला
ए बाय बाय बोलून जा सगळ्यांना. बाय बाय बोल, पटकन बोल.
बोल सगळ्यांना बाय.
बाय.
हा जा आता.
अरे असं.
मेल्ट झाला.
चोको चिप्स
करा.
घ्या वरती घ्या.
बाबा एवढं नाजूक साजूक गिफ्ट आणलंय.
तिकडे दाखवा.
छान.
किती
आवडला?
हो.
आता आम्ही मस्त बिर्याणी बिर्याणीची पार्टी करणार आहेत मॅडमच्या घरी. तर आता बिर्याणी घेऊन घ्यायला आलो आम्ही. मस्त फ्रेश बिर्याणी एकदम बनवले, नवीनच आहे मानसी चायनीज सेंटर.
मला बोलताना घेतलं
रायता द्या तिला.
मला नको, तिला पाहिजे.
साक्षीचं बिंदास का, बिंदास का?
पाणी भरायचे आणि विटा भरायचे.
तिला जास्त जेवण झालंय.
जास्तच खाल्लंय बिर्याणी.
एवढं कुठे जेवतात काय का साक्षी?
साक्षी, तू कमी जेवले?
एवढं कुठे जेवतात?
मला नका नको आहे मला.
ओके, तर मस्त जेवण झालंय आमचं आता. ओके, बिर्याणी काय संपली नाही आम्हाला.
अगं हिला हिचं काय काय ते क्लिअर करा पहिले.
मला वाटलं कोण.
थांब जरा, फोन दे.
फोन नाही तुझा.
मरण येईल हो का माझं म्हणून.
तर फ्रेंड्स, आता आम्ही घरी आलो आहे आणि रस्त्यात पाऊस असल्यामुळं व्हिडिओ बनवत नाही बसलो मी. तर मॅडमांबद्दल बोलायचं झालं तर शिंदे मॅडम आम्हाला पहिली ते चौथी वर्गात शिक्षिका होत्या. पहिली ते चौथी मॅडमांनी आम्हाला शिक्षणासोबत आईसारखं प्रेम दिलं, त्यामुळेच तर आता ग्रॅज्युएशन झालं आहे आमचा, तरीसुद्धा मॅडमांना आम्ही विसरू शकलो नाही. म्हणूनच हा बर्थडे सेलिब्रेशन करतो आम्ही दरवर्षी. तर आपलं एक हजार फॉलोअर्स सबस्क्रायबर्स लवकरच होणार आहेत. तर आपल्या चॅनलला शेअर करा लवकरात लवकरात लवकर आणि जास्तीत जास्त लाईक करायचा प्रयत्न करा ना. ब्लॉगमध्ये काय चुकतं आहे, काय चांगलं आहे ते कमेंटमध्ये सांगत जा, त्यामुळे मला समजते की ब्लॉग कुठे चुकतो का नाही ते. तर असं सपोर्ट करत राहा. Thank you.